जय आगरी कोळी भावांनो. तर आपण चाललो आता काजू, आंब, करवंद, जांभळा हे सगळं भेटतात का बघायला जायचं आहे. आणि माझ्यासोबत आहे दुर्वेश, हा बघा सर्वेश, अनुज आहे. तर मित्रांनो बघा आपण चाललो आता आंबा काजू बघायला, काय भेटतात का बघायचं, जाऊन ते बघूया. फर्स्ट टाइम आहेत. आणि माझा मित्र तीन पुढे चालत, एक माग आहे पण तो काय तो बायकोशी बोलतोय त्यामुळे तो येत नाही.
बायकोशी बोलतोय.
तर मित्रांनो बघा आपल्याला करवंद, पहिलं करवंद मिळाली. हे बघा
ये
पूर्ण करवंद पिकलेले ते बघा, बघू शकता तुम्ही. हा बघा दुर्वेश खातं करवंद, आणि इकडे अनुज पण आहे, अनुज पण खातं करवंद. आणि इथं कच्ची सुद्धा करवंद आहे ते बघा. आणि पिक्की एवढी करवंद आहेत ना, तुम्ही बघू शकता. हे बघा पूर्ण जाली भरलेली आहे करवंदाची.
हावऱ्याव हावऱ्याव खावाव्या
तर मित्रांनो बघा आपण आंब्याच्या खालती आलोय. आता पडलेलं पिकलेला आंबा आहेत का बघूया. या आंब्यावर आंबा दिसतात खूप, पडलेला आहेत का बघूया. आणि मित्रांनो बघा तुम्ही बघू शकता पडलेले आंबा आहेत. तर मित्रांनो हे बघा आंबा भेटलेले आहेत आपल्याला पिकलेलं, पडले बिडले खालती.
पिटक्या
हे बघा अनुज आणि दुर्वेश खातोय. कसं लागतं सांग रे दुर्वेश?
एक नंबर.
गोड लागतात काय?
हो हो.
मला बघू दे. आणि मित्रांनो आंबा आहेत ना खूप गोड आहेत. तर नाही बघा आपण आता काजू सोबत काजूच्या इथं आलोय आणि ह्या झाडावर एक काजूचं दिसतंय.
तू आता फटक्यात टाक.
आणि हा बघा तुम्ही बघू शकता काजूचे एक एकच झाड एक आहे त्या बी.
तू आता फटक्यात
मित्रांनो बघा दुर्वेशने काजू पाडलेला आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा काजू पाडलेला आहे यांनी, एका डगरात काजू पाडलेला आहे. आणि हे बघ इकडे साईडला पण काजूचे झाड आहेत, पण त्यांनावर बी नाही आहेत.
आता नेमदार आहे मी.
ह्याच्यावर एक बी मिळाली ती दुर्वेशने पाडली आहे. बघा दुर्वेश आणि अनुज आहे इथं. तर मित्रांनो आपल्याला खूप लांब यावं लागतंय आंब्यांसाठी. आंबा काजू बी खूप आपल्या गावापासून जवळजवळ दहा एक किलोमीटर चालत आलोय.
दहा बारा किलोमीटर चालत आलोय. पाणी पण नाही
बघू शकता हे बघा आंबा बिंब खूप आहेत पण.
आमच्याकडे, पाणी पण नाही.
आणि हा बघा एक मित्र आहे ना तो मागून येतोय, तो जरा फोनवर बोलतोय आयटमशी.
तर बायकोचा बैल झाला. अर्धी बाई अर्धा बापा आहे.
आणि हे दोघे मित्र म्हणतात तो अर्धा बाई अर्धा बापे आहे.
बापा आहे. मी अर्धा गर्लफ्रेंड आहे.
चला हे बघा आता आपण जाऊया. सर्व्हिस गेलाय आंब्याच्या खालती, त्याला काय भेटतो का बघूया.
काय काय चाललं काय?
आहेत का सर्व्हिस आंबा?